Jalgaon महानगरपालिकेच्या ब्रिटिशकालीन पाईपलाईन चोरी प्रकरणातील प्रमुख आरोपी माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यापासून पोलिसांना सापडत नाहीये. त्यामुळे पोलिसांतर्फे शनिवारी कोर्टात त्यांच्या संपत्तीवर टाच आणण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आज दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे. ब्रिटिशकालीन जुनी पाईपलाईन चोरी प्रकरणी रामानंद नगर व तालुका police स्टेशन या दोन police स्थानकात तीन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले असून यात माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन हे प्रमुख आरोपी आहेत. गुन्हा दाखल झाल्यापासून ते पोलिसांना सापडत नसल्याने शनिवारी कोर्टात त्यांच्या संपत्तीवर टाच आणण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला. हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर पोलिसांनी सुनील महाजन यांच्या नावावर असलेल्या मालमत्तेवर बोजा बसवता येईल किंवा ही कारवाई होऊ नये म्हणून अनेक दिवसापासून फरार असलेले महाजन हे पोलिसांना किंवा कोर्टाला शरण येतील.